नमस्कार, लोकनाईन न्यूजवर सर्व प्रेक्षकांचं स्वागत. महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या तपोभूमी येथे नागेश्वर महादेव मंदिर अंदरसूल येथे दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. दरवर्षी दूरदूरवरून भाविक मोठ्या श्रद्धेने दर्शनासाठी येतात, शिवलिंगाची पूजा करतात, आपली मनातील इच्छा पूर्ण होण्याचे भोलेबाबाच्या चरणी साकडे घालतात.
निमित्ताने महाशिवरात्रीच्या सर्व आमच्या मित्रपरिवाराच्या वतीने सर्व शिवभक्तांना खूप खूप शुभेच्छा देतो.
रामनाथ शंकर लिंगायत अंदरसूल अंदरसूल नगरीत नागेश्वर मंदिरमध्ये स रोज सहर सोमवारी आणि शिवरात्रीत मोठी यात्रा भरते, तरी आम्ही सहकुटुंब सहपरिवार दर्शनास येतो.
रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे याची जाणीव सर्वांनाच होणं गरजेचं आहे, कारण रक्ताशिवाय पर्याय नाही आणि रक्तासारखं रक्तदानासारखं पुण्य देखील नाही. या दृष्टिकोनातून दर महाशिवरात्रीच्या दिवशीने जनकल्याण रक्तपेढी आवर्जून या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करते. त्याबद्दल मी जनकल्याण रक्तपेढीच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि सर्वांना धन्यवाद देतो.
अंदरसूल गावामध्ये जनकल्याण रक्तपेढीने सुरुवातीपासूनच अंदरसूल गावाला रक्तदान करण्याचं महत्त्व पटवलं आणि अंदरसूलमधून भरघोस प्रमाणामध्ये रक्तदानाचं कार्य अविरतपणे चालू आहे. विशेषतः संघाचे कार्यकर्ते आमचे सुरेश आबा देशमुख असल, राजूभाऊ हगवणे असतील, राजू खर्चे असतील, हे जे गरजे हे लोक याच्यात सक्रिय होऊन जनकल्याण रक्तपेढीचे माध्यमातून रक्तदानाची जनजागृती करून लोकांना उत्साहित करतात रक्तदानासाठी. आणि खरं विशेष म्हणजे रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे.
नागेश्वर महाराज भक्त मंडळ, ट्रस्ट मंडळ आणि समस्त गावकरी मंडळ कृपा करून या आमच्या नागेश्वरीमध्ये ही आम्ही सर्व संतांनी नागेश्वर महाराज मंदिराच्या कृपेने या आमच्या शिवरात्रीला सर्वांनी नागेश्वरी एक वेळेस अनुभव घेऊन पहा. आम्हाला साक्षात अनुभव आलेला आहे. आमचे वय आत्तापर्यंत सत्तर वर्षे झालेले आहे.
राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या पवित्र पावन तपोभूमीमध्ये श्री क्षेत्र नागेश्वर महादेव मंदिर येथे महाशिवरात्रीनिमित्त भव्य अशी यात्रा भरते आणि या यात्रेला एक पौराणिक महत्त्व आहे. येथील नागेश्वर महादेव मंदिरामध्ये संत श्री जनार्दन स्वामी यांनी बारा वर्षे तपश्चर्या केली. येथे येऊन भाविक भक्तांचे मनोरथ पूर्ण होते. त्याचबरोबर विविध भक्तगण प्रसादाचे वाटप करतात. खिचडी असेल, केळं असेल, असे प्रसादाचे वाटप करतात. त्याचबरोबर स्वेच्छेने मंदिरासाठी देणगी देऊन आपले जे कार्य आहे ते पुढे नेतात. क्षेत्र नागेश्वर महादेव मंदिर येथे जी यात्रा भरते महाशिवरात्रीची, ती भव्यदिव्य असते. सर्व भाविक भक्तांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
महाशिवरात्र निमित्ताने लाखो भाविक या ठिकाणी दर्शन घेतात आणि या शिवरात्र निमित्ताने भव्य दिव्य असं अ, कुस्त्याचा दंगल भरतात. या ठिकाणी महाराष्ट्रातून नामांकित कुस्ती पैलवान या ठिकाणी हजेरी लावतात आणि नागरिकांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
महाशिवरात्रीनिमित्त आज या ठिकाणी आलेल्या सर्व भाविकांना मी शुभेच्छा देतो. अ, महाशिवरात्रीच्या अनुषंगाने नागेश्वरी मंदिरात या ठिकाणी मोठ्या संख्येने भक्त भाविक येत असतात. त्यांची कोणतीही गैरसोय होऊ नये म्हणून आम अ, पोलीस स्टेशनकडून अ, योग्य तो बंदोबस्त लावण्यात आला आहे. नागरिकांना कोणतीही अडचण असल्यास बंदोबस्तमध्ये नेमणुकीस असलेले आमचे अंमलदार अधिकारी, होमगार्ड यांना तात्काळ संपर्क करा. आप.